मुंबईवरती आता गिधाडं फिरायला लागलेली आहेत. लचके तोडणारी अवलाद गिधाडांची ही फिरायला लागलेली आहे. मुंबई बळकवायची आहे, मुंबई गिळायची आहे. गिळू गिळायला देणार तुम्ही? लचका तोडायला देणार तुम्ही? आणि आजचं काही नवीन नाहीये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचत वाचत मोठे झालेले शिवसैनिक आहोत आणि त्याही वेळेला स्वराज्य स्थापन करताना आणि स्वराज्य स्थापन केल्यानंतर अनेक आदिलशाह, निजामशाह, हा शाह, तो शाह हे होते की नाही मला माहिती नाही, पण स्वराज्यावरती चालून आले होते. मध्ये येऊन गेले त्या कुळातले आत्ताचे शाह अमित शाह, देशाचे गृहमंत्री, आणि मुंबईत येऊन काय बोलून गेले की शिवसेनेला जमीन दाखवा. त्यांना माहिती नाही इकडे जमिनीतनं ही नुसती गवताची पाती नाही आहेत, तर तलवारीची पाती आहेत. आणि तुम्ही जमीन दाखवण्याचा प्रयत्न कराच, तुम्हाला आम्ही आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज सांगतोय, ठणकावून सांगतोय. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की वृत्तीमध्ये फरक कसा असतो. एक तर मी गिधाड हा शब्द वापरला तो मुद्दामून वापरला, कारण आज निवडणूक आल्यानंतर तुम्हाला मुंबई दिसते. मुंबई जेव्हा संकटात असते तेव्हा ही गिधाडं कुठे असतात? आणि मुंबई केवळ तुमच्यासाठी विकण्याची स्क्वेअर फुटातली जमीन असेल, पण माझ्यासाठी मातृभूमी, आमच्या सगळ्यांसाठी मातृभूमी आहे. आणि एकशे पाच वीरांनी बलिदान देऊन मिळवलेली ही मुंबई आहे, ही आमची मातृभूमी आहे. तुमचं बरं आहे हो, रिअल इस्टेट म्हणून विकायला जमीन पाहिजे. ही नुसती जमीन नाही आहे, ही आमची मातृभूमी आहे. आपल्याला जमीन दाखवणाऱ्याला आसमान दाखवण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे का? जरा दोन्ही हात वर करून सांगा आणि दृश्य दाखवा. या हाताशी लढाई करायची त्यांना, आणि म्हणून मी आज त्यांना आव्हान देतोय, अमित शहाना आव्हान देतोय की तुमचे कोणतेही डावपेच आता यशस्वी होणार नाहीत. तुम्ही हिंदू मुसलमान करून बघा, आज मुस्लिम लोक सुद्धा शिवसेनेसोबत आहेत.
तुम्ही हिंदूंमध्ये म-, मराठी अमराठी असा भेदभाव करून बघा, आज अमराठी माणसं सुद्धा आमच्या सोबत आहेत, गुजराती आहेत, उत्तर प्रदेशचे आहेत, सगळे आहेत. कारण कोरोनाच्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून मी कोणताही भेदभाव न करता या सगळ्यांचे प्राण वाचवलेले आहेत. ब्याण्णव त्र्याण्णव साली सुद्धा देशद्रोह्यांनी थैमान घातलं होतं, त्याही वेळेला कित्येक माझ्या शिवसैनिकांनी दर्ग्याचं सुद्धा रक्षण केलेलं आहे. कारण हीच तर आमच्या शिवाजी महाराजांची शिकवण आहे, हीच तर माझ्या आजोबांची आणि माझ्या वडिलांची शिकवण आहे. केवळ मतं मिळावीत म्हणून नाही, पण कधीही शिवसेना प्रमुखांनी सगळे मुसलमान गद्दार आहेत, देशद्रोही याचं असं म्हटलेलं नाही. आज शिवसेना म्हणजे काय, शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे काय हे त्यांना सुद्धा कळतंय, म्हणून ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. अमराठी आमच्या सोबत आहेत, गुजराती आमच्या सोबत आहेत, उत्तर भारतीय मराठी तर आहेच आहे. पण तुमची ती जी काय शहानीती आहे ह्याच्यावरती मी दसऱ्यावरती दसऱ्यामध्ये सुद्धा बोलणार आहे की तोडा फोडा आणि राज्य करा यशस्वी होणार नाही. मराठी माणसांमध्ये फूट पडणं शक्य नाही, हिंदूंमध्ये फूट पडणं शक्य नाही, हिंदू मुसलमान भेदभाव होणं शक्य नाही. आणि म्हणून मी अमित शहांना आव्हान देतोय, तुमचे चेले चपाटी इकडे जे बसलेले आहेत ना त्यांना सांगा, हिंमत असेल तर मुंबई महापालिका निवडणूक महिन्याभरात घेऊन दाखवा, आणि त्याहून पुढे हिंमत असेल तर त्याच वेळेला महाराष्ट्राची विधानसभेची पण निवडणूक लावून दाखवा. कुस्ती आम्हाला सुद्धा येते, आमची तर परंपरा तीच आहे. बघू कोणाच्या पाठीला कोण माती लावतं ते. हिंमत असेल तर या समोर.